राज्यातल्या शहरांमधली वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याबाबत वाहनतळांचा आराखडा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केला. तसंच काही सूचना देखील केल्या. या सूचना चांगल्या आहेत आणि त्यांचा विचार केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते.
निश्चितपणे पहिल्यांदा तर ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रचंड पाऊस होतो आणि विशेषतः तो कमी कालावधीत जास्त इंटेन्सिटीने पाऊस होतो, त्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होत असतो. कारण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताना आपण नॉर्मल प्लस टेन पर्सेंट अशा कंडिशनला ते डिझाईन केलेलं असतं, पण ज्यावेळेस ते त्याची इंटेन्सिटी दोन पट तीन पट असते त्यावेळी त्याचा काही ना काही परिणाम इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो. तसा तो परिणाम झालेला आहे. उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान राज ठाकरे यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या सूचना आहेत, जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू.